तर मित्रांनो, आयज हयसर आमी कुल्ल्यान जातोय. अंधार जाल्लेलो आसा आणि आता आमी हयसर कुल्ल्यान जातो. आमकां तडे व्हाळ आसा आमच्या हयसर एक, त्या व्हाळाक आता आमी कुल्ल्यान जातलो. मी आणि हो साई तुम्ही बघूंक शकता. आणि फुडें आता आमचे गेल्लेले आसा मित्र. आता वाटेक हो बघा, लायटीन अंधार आसा, मदीं मदींच लायटीच्या खांब्याचेर उजवाड आसा हो बघा. असो आता पयलीं आमी बघा परत अंधार हे बघा. मी पिशी घेतलेली आसा, लाईट घेतलेली आसा, बॅटरी पण आसा आमच्याकडे पुढे. आणि हे बघा, ते पण पुढे त्यांनी चिल्लूक पण घेतलेली आसा, तलवार पण घेतलेली आसा. आणि हो बघा, ह्यो हयसर पग चालू करून मी चाललो. हे आता आमी पुला वरसून जातोय. आमकां फुडें एक व्हाळ गावतलो. त्या व्हाळाक आमी आता खालती उतारतले, कारण थंयसर आमकां खेकडे भेटतले. आता मित्रांनो, व्हाळात देवले ना, उतारले ना, मागीर तुमकां आमी आता कोण दिसना नाही व्हाळात, नाही तर लोक भरपूर येतात. हो आता बघा तुम्ही कसं बुडान थंयसर कुल्ली धरतलो. हो बघा, गळो भर पाणयान बुडलेला आणि हेणी कुल्ली आली. उडय का उडय घे.
अरे मामू के.
हो हा, अर्धे आमच्या श्रद्धात मोडून दिता. हा, एके हातीन धरता. हयसर हे बघा, पाणी बघा, तुम्ही बघूंक शकता, कमर भर झालेला आसा. आणि आता काय शानपान नाही, खालती पाणी लागत इला कमरेक. त्या बाजूक तेका कमरेच्या वरती कमर भर झाला. हो एकटो वयरसून आमी फाटसून चलतोय. पुढे पाणी खूपच हलता. खूप पुढे पावले. सारी बॅटरी मोडलीच कशी. तर हयसर काकानो पाटो घेवन येया, पटकन येया. हयसर खेकडो मोगा केद्या मोठ्या दांग्याचो बघा, होळक्यान मेलो मेलेलो आसा तडे. बघा, बाहेर येता वाटतं. नाही नाही, थंयच आसा तो. त्या बाजूसून घाला, पत्थराच्या उसके बाजू घाला. आता काय फाटसून घाला दाखयता वयल्यान. हो, तेल्यान घाला दाखयता. वाटेन भायर येतलो आनी घट धरा मागीर तेका. हो, घाला. अशें बॉल धर इली जाल्यार. ही बघा, ही बघा, हांगाच आसा. अशें बँड करून धर मातसो. भायर येयली जाल्यार दिसोंक नाका. गुण्याच्या तेवटेनूच घाला. प्रणव, दिसलो दांगलो? ओके भाई, खूपच मोठी आसा काका. Is a danger.
ना ना येता काका न्हू भायर येतली. रावानी चला. कोण रे? तो बघा थंयसर आता बुडान कुल्ली धरतलो. यावेळेस पाठी रावलो. तो खूप फुडें आसा. ही अशी रानातली ही झाडा. चावली. हे बाबू नको चावू. ते बुड पुढे गेली होती.
काकांकडे
पोर विचित्र गेली त्यांच्याकडे वयता वचोन. हे काय खेळायला वरी करतात. हा दामून झालेली असा बाबलान आता उकलली. बघा तुम्ही बघू शकता ती त्याच्या पोटाक चावली ना तर मस्त चावतली, आवाज मस्त येता आईच करून. तो सदाच वरसून चढणालो. आणि तेन्नाच्यान सोडले, मागीर तेन्नाच सोडटली. हा बारीक कुल्लूक चावता पण मोठे चावंक बघिना. तू फुडें चल, कारण कित्याक सांग, फाटीक हात लागलो ना की मगीर कळटा कुल्ली कशी आसा ती शेफार, म्हणून तो डायरेक्ट न्हिदता आनी हात घालता. आनी ताच जर बोट जर डायरेक्ट तिच्या दातान गेला ना तर मगे मस्त शाणपान नाही पाहिजे. तो चालूच करूंक नासलेलो बल्ब सकाळच्या. ओके बाई उसरो जा बाजूक जा. ए काका न्हू ते वाटेन बाय पायाक कोणी धरी. कुल्ल्यांच्या नादान कोणी गिळून खाल्लो जाल्यार जालें. ए म्हाकाय चड दी हो. ए का न्हू खोल ते वाटेन. म्हाका चड रे बाबाक भोव. पाय हा हेवाळो खंयचो पाणयाळे बीन. हे बघा सगळे घाबरले, मी एकटो सोडून, एकटे सोडून हे सगळे घाबरले. काय सांगा ना, पायाक कोणी धरूंक शकता खालसून. हे वशाडे खंय जातात म्हाका सांगा.
आमचो प्रणव बाप सकाळी जाता, सांजचो येता, येताना आमकां नुस्तें हाडटा. पाणी कमी जाला आनी पानां पण गेली, कळना नाही. अरे तशें चला मरे, ह्या झाडा कडेन पावले. म्हाका अनुभव आसा बाबा.
बॅटरी दाखोवंक तरी.
हयसर बघा खापी धरता हो भेटलेली आसा ही बघा, ही रंगी बिरंगी.
दर्या काय सोडया.
क्लिअरिटी. हयसर
तिका आमी सोडतो.
तुमकां बघा आमी परत सोडतोय, तुमकां दाखोवन धरलेली. बाबा आमी काडय दाखयता बघा, हो काडय बुडलेलो आसा. ह्यो बघा, ह्यो बाबू बुडलो.
गेलो वसाडो.
बाबू मोळयाक बुडलो, बाबून मोळयो काडलो, बाबू गेलो, बाबू मोळयो.
हो
धाप. बाबू
हांव बुडटा.
बाबू मळयाक बुडलो.
अरे तुझा बाबूचो गु.
ना ना, तो दुसरो काका न्हू रावा हांगा एक भीक बाबलान घालयलो. बाबू आता तरी धर.
अरे ते माझे टी शर्ट भिजता रे म्हणून तू काय
हो का प्रणव म्हणटा मिया धरतो, मिया धरतो, दी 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 दी. पटकन घाल, पटकन घाल, खदूळ जावच्या. तो बघ पुढेच असा रे. हा घाला. काय गपचो मारल्या मेळो वायदा.
बघ कसा धरलं तो बघ, काय बरं मोठं मोठं.
दाखय बघूया, दाखय दाखय. हो बघा, हो प्रणान आमच्या मोळयो धरलो. हो बघा. हा तो बाहेर काढून दाखयतलो.
अरे पाना तरी काढ.
ए मोही धरलो.
हे प्रणव वयतलो तो जितो.
मांजर तापता हो बघा, हो माझा जाणटेलो, हो मांजर तापता आमचो. सुंगट आसा, झिंगो झिंगो झिंगो. झाडांच्या मधसून येवचा पडटा. तिकली बघा कशी मस्त आसा एकदम. मजा करीत जाता. म्हणटा पावस इलो, पावस इलो, माका पाणी भेटला, माका पाणी भेटला. हे बघा, हयसर काडय आसा, हे बघा ही. तिका आमी मारली बारीक. तशी तिची 250 ते 300 कुटा पडटली. हो हर्षू म्हणटा इतक्या पण फटींग बोलांक नको. चडणीची काडयन काडलेली पोरा ही बघा ही तिची. तो झील माणूस, तो बायल माणूस. हे बघा, ही खूपच बारीक आसा ती. चला आता पुढे जाऊया. कित्येक वर्ष आम्ही खेकड्यांक येतो, पण ह्या वाटेन कधीच येवंक ना. ह्या वाटेन आमी पहिल्यांदाच येतो. पुढे निव्वळ दिसता. हो त्या बाजूक गेलो, कसो रे येऊ मी? रानातसून माका हा हिरो आपण निव्वळ वाटेन जाता आनी माका मेलो रानातसून हाडटा. एकटो भियाता तो, तरी पण जातलो फुडें फुडें. वर्षू पिशवी हाड पळोवया. वर्षांचो पिशवी नाही. वर्षू तो असो येता. वर्षू घे पळोवया. तोंडान बॅटरी घालून सई दुसऱ्या हातीन धरा चावो. हो येता. पण हे जगय तूं म्हाका चावयशी. हो आजो हो मेलो सकाळचो फिरांक इल्ल्यावरी चलता. हयसर तुमी बघूंक शकतात, मी चिखलो दाखयल्लो आसा तो बघा. हे बघा, हे आमचे काका मारून देतात. मी चिखलो दाखयलो काका, वेदांग माझा नाव. आणि हो आमचो प्रणव आणि हर्षो.
काका जरा व्ह्यू दाखय, काका व्ह्यू दाखया. असा नाही काका, हा वरती भरता, वरती भरता. मोबाईल धरता जाल्यार मी धरता मोबाईल. का नाही धरा तुम्ही? ल्हान मेले एकटो कळडान मरतय कित्याक? हयसर खेकडो धरलो आणि हेंका बघा तुम्ही.
चिरोड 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 पाय काळ आणि चिरोड मराय चिरोड.
काय साई म्हटल्यार
घालून इतके हे करता.
आता साई म्हणून लागलो बाय सहजाणा तुम्ही. फक्त कुसऱ्याचो धीक लागलेलो असा वय तेणी ऑर्डर दिवची, ट्रकाचे ट्रक भरून हाडून घालची. रेती एकदम पडलेली असा, मस्त पैकी दिसता. कोणाक घर बांधूक होया तरी डायरेक्ट घेतात बांधा. तुमकां दाखोवंक भेटाक ना काकाने होच विशय. मित्रांनो, आता आमकां मोठो गावलो की व्ह्यू तुमकां नक्की एक म्हणा हय दिसता. हे बघा आमचे काका प्रणव, नानू, ह्यो हर्षू, ह्यो बाबू, तो आमचो रे छाणलो काय रे तो बघा वसाई, तो बॉम्बेचो आमचो. तो मुद्दम पावसात हयसर इल्लेलो आसा. हयसर चडटात ते मासे बघून. पण परवाच्या दिवशी सकाळी तो निघान रावलो, आम्ही गेलो नाही, तो येवंकच नाही दिसतो. आता मित्रांनो, आम्ही पुढे जाऊन भेटाया. तोपर्यंत हो तोपर्यंत बाय बाय बाय. मित्रांनो, आता हय न्हंय सोंपली आणि आता आम्ही हे बघा वरती आता आम्ही चाललोय घरात. तुमका आता वरती पोचले की दाखवते आमका खेकडे कितके भेटले ते. हे बघा हयसर हे थकले तेव्हा बसले. हे बघा, हेका बघा, मग अशी तुमका मी सांगितले इमारत म्हणतात ती. हे नाका उघड बघूया रे. काय मिळालं? हे बघा मित्रांनो, हयसर खेकडे भेटले.
आता दाखव.
आणि हो बघा, हो भियता आम्ही वासाडो आणि हो थकलो आणि आता आम्ही जाऊया घरात. चला बारा करून भेटाया पुढच्या व्हिडिओत. भेटाया पुढच्या व्हिडिओत. आता चला बारा करून. व्हिडिओ आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि घंटी यादीन दामा. चला बरा, बाय बाय.